प्रेम म्हणजे सागराच्या लाटांसारखं अखंड आणि अमर्याद, ज्याच्या असंख्य क्षणांची मोती लपलेली असतात. एकमेकांच्या साथीने प्रेमाची ओढ अजूनच गाढवत जाते. तुझ्या आणि माझ्या प्रेमाची कहाणी भाषेत लिहिली जाते. तू माझ्यासाठी वर्षांची पहिली सर, माझ्या जीवनाची सुंदर कविता. तुझ्यासोबत प्रत्येक क्षण हे एक नवीन उत्सव, आयुष्याची सर्वोत्कृष्ट गीता. साथ तुझी मला वाटते देवाची देणगी, ज्याच्या सान्निध्यात प्रत्येक क्षण आहे भाग्यवान. प्रेम हे शब्द नाही, ते तो अनुभव आहे ज्यात दोन हृदय एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. तुझ्या प्रेमाचा कोणताही मोजमाप नाही, ते असीम आहे, अखंड आहे आणि नेहमीच साथ देणारा आहे. तू माझ्यासाठी चंद्राचे तुकडे, तारांचा झगमगाट, तुझ्यासोबत अंधारातही मला दिसतो सूर्योदयाचा प्रकाश. आपल्या प्रेमाचे रंग हे इंद्रधनुष्यापेक्षाही विविध, प्रत्येक रंगात आहे तुझ्या माझ्या साथीची गोडी. तुझ्याविना माझे जीवन हे कोरे कागदासारखे, तू आहेस त्या कवितेची कल्पना जी माझ्या हृदयात उमलते. प्रेमाच्या या अद्भुत प्रवासात तू आणि मी एकमेकांचे सहचारी, जणू काही आपण एकमेकांसाठीच बनवलेले या विश्वातील सर्वोत्तम कविता. तुझ्या प्रेमाने मला दिले आहे नवीन दृष्टिकोन, जीवनाच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला. तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणात मी शोधतो नवीन अर्थ, जणू काही तूच आहेस माझ्या जीवनाचे परमार्थ. तू आहेस माझ्या स्वप्नांचा राजकुमार, माझ्या वास्तवाचा आधार, तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणाचा मी करतो आहे संग्रह. प्रेम हे केवळ भावना नाही, ते एक संपूर्ण यात्रा आहे, जिथे दोन हृदय एकमेकांसोबत वाढतात, साथ साथ जगतात. तुझ्या प्रेमाची गोडी ही मधापेक्षाही गोड, तू आहेस माझ्या जीवनाची कविता, माझ्या हृदयाची धडपड. तुझ्या साथीने माझे जीवन हे संगीताच्या सुरांसारखे गुंजते, तू नसताना प्रत्येक क्षण हा विरहाचा ताण साजरा करतो. तू माझ्या प्रत्येक स्वप्नात आहेस, प्रत्येक विचारात तू आहेस, तू नसतानाच्या जगाची कल्पनाही मला करता येत नाही. तुझ्या प्रेमाने मला पूर्ण केले, जसे चंद्राला त्याचे प्रकाश, तू नसताना माझे जीवन हे केवळ अंधाराचा खेळ आहे. प्रेमाच्या या वाटेवर तुझ्या साथीने प्रत्येक पाऊल हे उत्सव आहे, तुझ्या अभावात प्रत्येक क्षण हा एकांताचा सागर आहे. तुझे स्पर्श, तुझी नजर, तुझ्या प्रेमाची ही मिठी, यातून मला मिळाला जीवनाचा खरा अर्थ, प्रेमाची खरी शिद्दत. तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणात मला वाटते जणू काही उत्सव साजरा करत आहोत, तू दूर गेल्यावर प्रत्येक क्षण हे एक वर्षाव जसे.
तुझ्याशिवाय माझे आयुष्य हे कोरडे पानासारखे, तू आहेस त्या वर्षावाची धारा जी माझ्या जीवनाला अर्थ देते. प्रेमाचा हा संग्राम, तू आणि मी साथीदार, तुझ्या साथीने माझ्या जीवनाच्या प्रत्येक लढाईला आहे जिंकण्याची ताकद. तू माझ्या हृदयाची राणी, माझ्या स्वप्नांची साक्षात्कार, तुझ्यासाठी माझे प्रेम हे अखंड, अविरत आणि अजरामर. तुझ्या स्मितात मी माझे सर्व स्वप्न पूर्ण होताना पाहतो, तू आहेस माझ्या जीवनाची सर्वात सुंदर वास्तविकता. तुझ्यासोबत असताना वेळेची संकल्पनाच बदलते, तुझ्या प्रेमाचे क्षण हे अमर्याद आनंदाचे, जणू काळाच्या पलीकडे. तुझ्या असण्याने माझ्या जीवनाला मिळालेला अर्थ तो माझ्या हृदयाच्या गहिराईतून तुला सांगू इच्छितो. प्रेम हे नुसतं एक भावना नाही, तर तुझ्या आणि माझ्या साथीचा जीवन प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण आहे मौल्यवान आणि प्रत्येक आठवण आहे अनमोल. तुझ्या प्रेमाच्या उबेत माझे दुःख सर्व विरून जातात, तू आहेस माझ्या जीवनाची शांतता, माझ्या आत्म्याचा स्पर्श. तुझ्या साथीने माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण हे एक संगीताचे नोट, जे सुरांच्या मधुर धारात माझे दिवस आणि रात्र रंगवते. तू आहेस माझ्या जीवनाचा सर्वोत्तम भाग, माझ्या हृदयाची धडकन, तुझ्यासोबत असण्याची प्रत्येक क्षण हे अमूल्य आहे, जीवनातील सर्वोत्कृष्ट क्षण. तुझ्या आणि माझ्या प्रेमाचा बंध हा तारांच्या पलीकडचा, जो आपल्या हृदयांमध्ये चिरंतन प्रेमाची कथा लिहितो. तुझ्या प्रत्येक स्पर्शाने माझ्या आत्म्याला सुखावणारी ऊर्जा मिळते, जणू काय तू माझ्या जीवनाची जादू, माझ्या सर्व स्वप्नांची पूर्ती. तुझ्या प्रेमाच्या सागरात गोते खाताना मला सापडले आहे असे किनारे, जिथे हृदयाचे शब्द नसतात, फक्त भावनांचे लहरी असतात. तुझ्या प्रेमाने माझे जीवन आहे एक सुंदर स्वप्नाच्या सफरीसारखे, ज्याच्या प्रत्येक पडद्यामागे आहे नवीन आश्चर्य, नवीन आनंद. तुझ्याशिवाय माझे जीवन हे रंगहीन, जणू काय एका रिकाम्या कॅनव्हाससारखे, तू आहेस ते रंग जे माझ्या जीवनाला संपूर्ण करते, सौंदर्याने भरते. तुझ्या अबोल साथीने माझे जीवन हे एक संगीतमय यात्रा बनले आहे, जिथे प्रत्येक नोट हे आपल्या प्रेमाचे गाणे गाते. तुझ्यासोबतचे प्रत्येक क्षण हे एक अमूल्य रत्न, जे माझ्या जीवनाच्या खजिन्यात सदैव चमकत राहील. तुझ्या प्रेमाच्या पावसात भिजताना मी शोधतो माझे स्वतःला, तू आहेस माझ्या जीवनाची सर्वात उत्कृष्ट कविता, माझ्या हृदयाचा स्वर. तुझ्या प्रेमाचा कणा माझ्या हृदयात उमलला, जसा वसंतात फुलांचा आनंद तुझ्या स्मितात मला सापडला. प्रेमाच्या या गहिऱ्या सागरात तू आणि मी दोन नाविक, तुझ्या साथीने कोणत्याही वादळाचा सामना करू शकतो.
तुझ्यासाठी माझे हृदय हे एक अनमोल गीत, जे फक्त तुझ्यासाठीच सुरांच्या भाषेत गायले जाते. तू आणि मी जणू कधी न संपणारी कविता, प्रत्येक शब्दात आहे आपल्या प्रेमाची मिठीत. तुझ्या नजरेतील प्रेम हे माझ्या जीवनाची कविता, त्याच्या प्रत्येक ओळीत मी स्वतःला शोधत राहतो. प्रेमाची या जादुई प्रवासात तू माझा सखा, माझा मार्गदर्शक. तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणात माझे जीवन समृद्ध होत जाते. तुझ्यासोबतचे प्रत्येक क्षण हे एक संस्मरणीय उत्सव, ज्याची स्मृती माझ्या हृदयाच्या कायमची जपली जाते. तुझ्या प्रेमाने माझ्या जीवनात आलेला प्रकाश जसा कधीही न अस्ताणारा सूर्य, नेहमीच प्रेरणादायी. तू माझ्या स्वप्नांची राणी, माझ्या वास्तवाची आधार. तुझ्यासाठी माझे प्रेम हे अविरत वाहणारी नदी. प्रेमाच्या या मार्गावर तू माझ्यासाठी दिवा, तुझ्या प्रकाशात माझे सर्व भय संशय विरून जातात. तुझ्या प्रेमाचा अनुभव हा जणू काय माझ्या आत्म्याचा स्पर्श, जो मला नव्याने जगण्याची प्रेरणा देतो.